भारतीय रिपब्लिकन पक्ष, दलित पॅन्थर, भारिप ते भारिप बहुजन महासंघ पर्यंतच्या पक्षात तसेच सामाजिक व धार्मिक आंबेडकरी चळवळीत महत्त्वपूर्ण योगदान देणारे नांदेडच्या डॉक्टर आंबेडकर नगरातील रहिवासी ज्येष्ठ उपासक प्रकाश किशनराव लांडगे कोलंबीकर यांचे 27 जानेवारी रोजी वयाच्या 69व्या वर्षी दुःखद निधन झाले असून शांतिधाम गोवर्धन घाट येथे हजारो जनसमुदायाच्या उपस्थितीत काल त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. फुलेशाहू आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार सुरेशदादा गायकवाड यांचे ते जिवलग व विश्वासू सहकारी.
प्रकाश किशनराव लांडगे हा शाहू फुले आंबेडकरी चळवळीत आघाडीवर लढणारा एक समर्पित कार्यकर्ता आज आम्ही गमावलेला आहे. त्याचं अत्यंत अत्यंत असं दुःख आम्हा सर्व कार्यकर्त्यांना झालेलं आहे. अगदी वयाच्या समज येण्यापूर्वीपासूनच आंबेडकर नगर येथील रहिवासी असलेला प्रकाश लांडगे हा चळवळीमध्ये कधी कार्यकर्ता झाला ते कुणाच्याही लक्षात आलं नाही. फार पूर्वी म्हणजे किमान वयाच्या 14-15व्या वर्षी तत्कालीन मोठे भिक्षू होते यू वज्रबुद्धी यांच्या हस्ते प्रकाश लांडगे आणि विनायक सदावर्ते यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा श्रामणेर होण्याची दीक्षा घेतली. तेव्हापासून त्याचा प्रवास सुरू झाला. राजा ढाले, जवी पवार यांच्या एकदम सानिध्यात असलेला प्रकाश मास मुवमेंटचं साहित्य, मास मुवमेंटच्या ज्या काही सभा व्हायच्या त्या सभेत जमलेल्या लोकांमध्ये विक्री करायचा. पुढे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली भारिपची पुनर्स्थापना झाली, पुनर्बांधणी झाली. त्यावेळेला प्रकाश लांडगे हा बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाशी जोडला गेला. पदर मोड करून, पदरचा पैसा खर्च करून अगदी प्रामाणिकपणे प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होणारा प्रकाश हा सगळ्या आणीबाणीच्या प्रसंगात आमच्यासोबत होता. एकदम आणीबाणीच्या प्रसंगात आमच्यासोबत होता. निवडणुकीच्या काळामध्ये एका पैशाची अपेक्षा न करता कार्यकर्त्यांना घरी जेवण देऊन प्रचाराचं काम न सांगता प्रामाणिकपणे इमानदारीनं प्रकाश लांडगे करायचा. बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व भक्कम झालं पाहिजे, ही चळवळ पुढे गेली पाहिजे, हे त्याचं स्वप्न होतं. गायरानाचा संघर्ष असेल, OBCंचा संघर्ष असेल, नामांतर लढ्याचा संघर्ष असेल, बौद्धांच्या सवलतीचा संघर्ष असेल, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती वाढ याचा प्रश्न असेल, शैक्षणिक अनेक प्रश्न असतील किंवा सामाजिक अन्याय अत्याचाराच्या अनेक प्रश्नावर जे आंदोलन झाली त्या आंदोलनामध्ये प्रकाश लांडगे हा सातत्याने पुढे असायचा आणि माझ्यासोबत तर तो कायम सोबत असायचा. माझा एक पाठीराखा होता. हा प्रत्येक गोष्टीत मला बळ कसं मिळेल याचीच काळजी करणारा तो माझा असा सहकारी आज गेला. त्याचं मला अतीव अतीव असं दुःख आहे. ही माझ्या आयुष्यात कधीच न भरून निघणारी हानी आहे. त्या प्रकाश लांडगेला सद्गती मिळावी हीच तथागताला माझी तथागताची अनुकंपा व्हावी हीच माझी एक शेवटची भावना व्यक्त करून प्रकाश लांडगे यांच्या समर्पित जीवन कार्याला मी माझी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
प्रकाश लांडगे यांचा मध्यरात्री 1:30च्या सुमारास दीर्घ आजाराने मृत्यू झाला.
अशा अनेक आठवणी प्रकाश लांडगेच्या आहेत की आंदोलन मग नागपूर असो, मुंबई असो, महाराष्ट्रातलं कोणतंही शहर असो,
अतिशय कमी वयामध्ये प्रकाश लांडगे हे धार्मिक सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर होते.
गायरानाच्या जमिनीचा संघर्ष असो, बाळासाहेबांची सभा असो, बाळासाहेबांचं इलेक्शन असो,
आदरणीय राजा ढाले यांच्या अतिशय अतिशय विश्वासाचा, अतिशय लहान वयामध्ये हाफ चड्डी आणि शर्टवरती त्यांनी चळवळीमध्ये काम करायला सुरुवात केली होती.
पडेल ते काम केलं. एक एक रुपयापासून जमा करून निवडणुकीमध्ये फंड जमा केला, कार्यक्रमाला पैसा जमा केला आणि चळवळीला समृद्ध कसं करता येईल,
तो अतिशय विश्वासू म्हणून राजा ढाले असतील, जई पवार असतील, आणखी जे जे कोणी नेते असतील ते कोणी नेते कुठलाही इगो न ठेवता त्या ठिकाणी प्रकाश आंबेडकर स्वतः त्यांचं प्रकाश लांडगे हे स्वागत करण्यासाठी हजर राहायचे.
एका पैशाची अपेक्षा नाही, कुणाला खुर्चीवर बसता येईल याची अपेक्षा नाही, कुणाला हार माझ्या हस्ते टाकावं याचा आग्रह नाही, असा निरपेक्ष समर्पितपणे
प्रकाश लांडगे हे अतिशय मनमिळाऊ असा स्वभावाचा असल्यामुळे त्यांनी धार्मिक कार्यासाठी जिथं कुठे योगदान लागेल त्या ठिकाणी कुठलाही मोबदला न घेता त्यांनी त्या ठिकाणी जाणं, सोबतच्या सहकार्यांना सुद्धा त्यांनी ज्यावेळेस आदरणीय राजा ढाले हे नांदेडला यायचे त्यावेळेस राजा ढालेंच्या जेवणाची व्यवस्था करणे, त्यांना रात्रभर त्यांच्यापाशी रेस्ट हाऊस असेल, टेस्कॉमचं रेस्ट हाऊस असेल, अशा ठिकाणी येऊन थांबायचे आणि राजा ढालेंना इकडे तिकडे फिरण्याची, नदीला जाण्याची आणि धार्मिक जिथं जिथं स्थळं असतील, थेरबनसारख्या पहाडामध्ये ज्या ठिकाणी अतिशय मोहक अशी ही पळसाची फुलं असतात, त्या फुलांच्या पासून शिवर रंगवलं जातं हे शोधण्यासाठी सुद्धा प्रकाश लांडगे हे सोबत असायचे.
कार्य करणारा कार्यकर्ता म्हणून प्रकाश लांडगे माझ्यासोबत राहिला. कधी कधी एखाद्या गमतीच्या वेळेला आम्हाला कुठं जायचं असेल तर प्रकाश लांडगेला सोबत न घेता मी कधी नांदेडच्या बाहेर कुठे गेलो नाही. त्याला शोधून काढायचं पण त्याला मी माझ्यासोबत न्यायचं. एवढे लोक तुमच्या सोबत आहेत की माझी काय गरज आहे? एवढ्या लोकांना बाजूला करतो पण तुला सोबत घेतो आणि त्याला घेऊन
धार्मिक आणि राजकीय चळवळीसाठी प्रकाश लांडगे यांनी कधीही मनामध्ये इगो न बाळगता कुठल्याही प्रकारचे आपल्या आयुष्यामध्ये आजपर्यंत हे त्यांनी आपल्याला मोहाचा स्पर्श न होते तर आज या ठिकाणी जो जनसमुदाय जमलेला आहे तर एक म्हण आहे, मूरत से किरत बडी, मूरत जाय लेकिन किरत न जाय.
आपल्या सर्वांना सोडून तो जात आहे. हे खूप मोठं शल्य करणं एका कार्यकर्त्याला
प्रकाश लांडगे यांचं जे कर्तृत्व होतं ते समाजाला दिशा देणार होतं. आजच्या पिढीमध्ये प्रकाश लांडगे सारखा कार्यकर्ता निर्माण होणं ही काळाची गरज आहे. प्रामाणिक माणसाची उणीव दिवसेंदिवस कमी होत आहे. ती उणीव न भरून निघणारी ही जर आपल्याला जर याची जाणीव ठेवायची असेल तर प्रकाश लांडगे यांचा जो विचार होता, ज्यांचं जे वागणं होतं, त्या पद्धतीनं येणाऱ्या युवा पिढीनं प्रकाश लांडगे यांचा आदर्श घेऊन त्यांच्या वाटेवर चालण्याचा आपण प्रयत्न करावा.
कालवश प्रकाशराव लांडगे यांचं आज निधन झालं. त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झाले आहे. प्रकाश लांडगे यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर प्रकाश लांडगे अतिशय मेहनती, विनयशील व्यक्तिमत्व, धम्मकार्य, त्याचबरोबर राजकीय सामाजिक चळवळीत योगदान देणारं व्यक्तिमत्व म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांचा परिचय आहे. आज ते आपल्यातून गेलेले आहेत. प्रदीर्घ आजाराने त्यांचं आज निधन झालं. त्यांना शेवटचा निरोप देत असताना या ठिकाणी मी एक चांगलं व्यक्तिमत्व समाजानं गमावलं आहे. समाजशील आणि समाजाभिमुख विकासाचं एक दृष्टी ठेवणारा कार्यकर्ता आपल्यातून गेला आहे. त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. येणाऱ्या काळामध्ये या परिवाराला या दुःखातून सावरण्याची तथागतांचा धम्म प्रेरणा देवो ही या ठिकाणी मी अशा शब्दात त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय भीम.
50 वर्षापासून नांदेड शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये बौद्ध धर्माचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे. राजकीय क्षेत्रामध्ये असो की धार्मिक क्षेत्रामध्ये असो, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी समाजाला जागरण करण्याचं काम या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. ते वारल्यामुळं फार मोठं समाजाचं नुकसान झालेलं आहे. त्यांना मी माझ्या सोनवणे परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
हा कालवश प्रकाश किशनराव लांडगे आमचे सहकारी होते, रेशन दुकानदार संघटनेचे पदाधिकारी होते. गेल्या 7-8 वर्षापासून त्यांनी कॅन्सरग्रस्त हे होते. संघटना ज्यावेळेस त्यांच्यावर जेवढं काय आम्हाला सहकार्य करता येईल तेवढं केलेलं आहे. आणि आजही आज आमचं मुंबईला प्रतिनिधी आहेत. रेशन दुकानदारांच्या बाबतीतला जो विषय आहे किंवा तात्पुरत्या स्वरूपातलं रेशन दुकान आणि रेशन दुकान त्यांना मूळ दे आमचे मामा सुरेशदादा गायकवाड यांनी त्यांना मिळवून दिलेलं आहे.
धम्म चळवळीतील एक अग्रणी नाव आमचे मोठे भाऊ प्रकाश लांडगे हे आज आपल्यामधून निघून गेले. आंबेडकर नगरमध्ये लांडगेवाडा आणि त्या वाड्याशी माझे असलेले जवळीकतेचे संबंध हे राहुल सावंत यांच्या माध्यमातून सर्वश्रुत आहेत.
लहानपणापासूनच आम्ही प्रकाशदादा मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये बघितलेला आहे. त्यांनी धम्मकार्यामध्ये केलेली सर्व कामे बघितलेली आहेत. त्यांनी आदरणीय गायकवाड सर यांच्यासोबत चळवळीमध्ये केलेले सर्व आंदोलनं बघितलेली आहेत व ते सर्व बघत बघतच आम्ही मोठे झालेले आहेत. दादांनी हेच न करता परिवाराकडे पण भरपूर लक्ष दिलेलं आहे. परिवाराकडे लक्ष देत असताना धम्म चळवळ आणि परिवार या दोघांची सांगड घालून दादांनी लेकरं खूप चांगले घडवलेले आहेत. आज आपल्या आंबेडकर नगर, जयभीम नगरकडे अदर कास्टचे लोक बघताना काहीतरी पोरं थातूर मातूर असतील, फालतूपणा करत असतील असं म्हणतात, परंतु आमच्या लांडगेवाड्यामधल्या प्रत्येक पोरगा हा इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, वकील आहे आणि चांगल्यात चांगला सुशिक्षित आहे. ही देण प्रकाशदादा लांडगे यांनी सर्व परिवाराला दिलेली आहे. आमच्या सर्वांचा पाठीराखा आमचा मोठा भाऊ प्रकाश लांडगे आज आमच्यामधून गेला, त्याबद्दल आम्हाला खूप दुःख आहे. मी बहुजन संघर्ष सेनेच्या वतीने आणि माझ्या चिखलीकर परिवाराच्या वतीने दादांना विनम्र असं अभिवादन करतो.